नमस्कार मित्रांनो, MH-Gk मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 20 ऑगस्ट 2025 पासून महाराष्ट्रातील हवामानाचा सविस्तर आणि तपशीलवार अंदाज जाणून घेणार आहोत. सध्या राज्यात पावसाने काहीशी विश्रांती घेतली असली तरी येत्या काही दिवसांत परिस्थिती पूर्णपणे बदलणार आहे. राज्यात कोणत्या भागात पावसाचा जोर वाढणार आहे आणि कोणत्या भागात हवामान कोरडं राहील याची संपूर्ण आणि अचूक माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. विदर्भ आणि मराठवाड्यातील हवामानाचा सविस्तर आढावा. 20 ऑगस्टपासून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात पावसाने पाठ फिरवली होती, पण आता हवामानातील बदलांमुळे शेतकरी बांधवांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे अकोला आणि अमरावतीमध्ये मात्र हलका पाऊस पडेल. मराठवाड्यातही पावसाची चांगली शक्यता आहे. औरंगाबाद, जालना, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मराठवाड्याच्या काही भागांमध्ये दुष्काळ सदृश्य स्थिती होती, त्यामुळे हा पाऊस शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. परभणी, नांदेड आणि हिंगोलीमध्येही हलका ते मध्यम पाऊस पडेल. शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची पाहणी करून योग्य ती उपाययोजना करावी. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील स्थिती. उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिकमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. या भागातील नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि कोल्हापूरमध्ये काही ठिकाणी जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. या भागातील घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक राहील, त्यामुळे प्रवाशांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. सोलापूर आणि सांगलीमध्ये मात्र हलका पाऊस पडू शकतो, कारण हे जिल्हे पावसाच्या प्रमुख प्रवाहापासून थोडे दूर आहेत. कोकण आणि मुंबईतील सविस्तर अंदाज. कोकण किनारपट्टीवर नेहमीप्रमाणेच पावसाचा जोर कायम राहील. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जोरदार पाऊस पडेल. यामुळे या भागातील नद्यांना पूर येण्याची शक्यता असून काही ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटनाही घडू शकतात. तर ठाणे आणि पालघरमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. मुंबईची राजधानी असलेल्या मुंबईत मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये जोरदार सरींची शक्यताही नाकारता येत नाही. यामुळे मुंबईकरांनी पावसामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीसाठी तयार राहावे आणि शक्य असल्यास प्रवास टाळावा. पुढील काही दिवसांची स्थिती आणि महत्त्वाच्या सूचना. येत्या काही दिवसांत बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम म्हणून राज्यात पुन्हा एकदा पावसाचं पुनरागमन होईल. हा पावसाचा जोर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कायम राहू शकतो. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत योग्य ती काळजी घ्यावी. पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्यामुळे कृषी विभागाच्या सल्ल्यानुसार औषध फवारणी करावी. हवामानातील या बदलांवर लक्ष ठेवण्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे.
निष्कर्ष.
मित्रांनो, हा होता 20 ऑगस्ट 2025 पासूनचा महाराष्ट्रातील हवामानाचा सविस्तर अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची माहिती मिळाल्यावर तुम्ही तुमचं नियोजन करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या MH-Gk Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.